समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
गुंगी असलेले ड्रिंक पाजून वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या भावी डॉक्टर तरुणीवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली असून विश्रामबाग पोलिसांनी तत्पर कारवाई करीत यातील संशयित तिन्ही आरोपींना अटक केली आहे. सांगली येथील एका मेडिकल कॉलेजमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या भावी डॉक्टर तरुणीला गुंगीकारक ड्रिंक पाजून तिघांनी सामूहिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. मंगळवारी रात्री वानलेसवाडी येथे राहणाऱ्या तिच्या मित्राच्या खोलीत ही घटना घडली असून याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी तातडीने हालचाल करीत तीन तरुणांना अटक केली आहे. यातील दोघे पीडित तरुणीच्या कॉलेजमध्ये शिकत असून तिसरा संशयित त्यांचा मित्र आहे. विनय विश्वेश पाटील, वयवर्ष 22, राहणार महिपती निवास, अंत्रोळीकर नगर भाग 1, सोलापूर शहर. सर्वज्ञ संतोष गायकवाड, वयवर्ष 20, राहणार F 605, Sargam, Nanded city, Sinhagad road, Pune. Tanmay Sukumar Pednekar, वयवर्ष 21, राहणार अभयनगर, सांगली अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. पीडित तरुणी आणि संशयित पाटील व गायकवाड हे सांगलीतील एकाच मेडिकल कॉलेजमध्ये शिकत आहेत. पीडित तरुणी तिसऱ्या वर्षात शिकत आहेत. मंगळवारी रात्री या तिघांनी तिला मूव्ही पाहायला जाऊ असे सांगून मोपेडवरून वानलेसवाडी येथील खोलीवर नेले. तिथे गेल्यानंतर त्यांनी तरुणीला गुंगीकारक औषध कोल्ड्रिंकमधून पाजले, तसेच तेही दारू प्यायले. त्यानंतर तरुणी नशेत असताना तिघांनी तिच्यावर अत्याचार केले. काही वेळाने तरुणी शुद्धीत आल्यानंतर तिने तिथून स्वतःची सुटका करून घेतली आणि थेट विश्रामबाग पोलीस ठाणे गाठले. त्यावेळी अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी तिची तक्रार ऐकून गुन्हा नोंद करून तातडीने संशयितांना अटक करण्याच्या सूचना दिल्या. विश्रामबाग पोलिसांनी अवघ्या काही तासात तीनही संशयितांना अटक केली. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली बिरोबा नरळे, प्रशांत माळी, आर्यन देशिंगकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार झाल्याबाबतची घटना उघडकीस आलेली आहे. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून त्यामध्ये 3 आरोपी असल्याचे नमूद आहे. त्या अनुषंगाने तात्काळ त्या 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. अटक केल्यानंतर सदर आरोपींपैकी 2 आरोपी हे तिचे वर्गमित्र असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने सहा दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून सदर गुन्ह्याचा तपास शीघ्रगतीने करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र लवकरात लवकर सादर करीत आहोत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.